हाय सगळ्यांना. तर बारा वाजले आज बकऱ्या घेऊन निघाले. आता तुम्ही म्हणसान की घरूनच शूट काऊन नाही केलं निघलो तर, कारण घरूनच शूट करत करतात, कारण की हे बकऱ्या अशा आहेत की त्याले लाईनवर लावा लागते, नाही तर इकडे तिकडे घुसतात ते लोकांच्या घरानं काय जंगलाय ना काय. तर आता लागली त्याची लाईन, एक बार सडकवर लागल्या की लागल्या मग येतात मांग मांग. त्यासाठी व्हिडिओ शूट नाही केला. आज घरूनच जेवण करून आली मस्त, कारण काल लय एकाच झाला जेवणाचा. वावरात पोहोचलो आणि पाणी आलं, मग कायची भाकरही वली झाली आणि मी वली झाली, ते तर तुम्ही पाहिलंच. आता मस्त जरासं ऊन तर पुरायला बारा वाजता, साडेबारा वाजलेच तीन आता निघाले आम्हाला. भल्या घोर करतात हे बकरे बी. आणि आज काय होते काय माहीत, दाखवतोच तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. थंडीगार हवा सुटू राहिली, भले ऊनही तर पुरायला पण हवाही सुटू राहिली मस्त. आणि आज फक्त जवळ आहे पाणी, आणि छत्री बी आणली, कारण की मोबाईलवाला होते मग. आणि कुकडे पवाव कुकडे नाही हे सुचत नाही पाणी आलं की. जर छत्री असली की मोबाईल काय अशी नशीन ते सेफ राहते आपला. आणि जंगलातही आज कोणीच नाही, सामसूम दिसू राहिलं जंगल, कारण की पाणी आलं ना आता काही चालत नाही. कापूसही वेचता येत नाही आणि सोयाबीन काढायला मशीनही जात नाही. सगळे डबरं थांबले, सडकचे डबरं सगळे भरले. हे कच्ची सडक आहे आमच्या रस्त्याची, सडकवर तर काही नाही चालता येऊ राहिलं सडकवर, पण आता वावरात जाऊन काय होते काय माहीत. तरी बकऱ्या चारायला जाच लागत, कारण की घरी चारा नाही ना त्याच्या. आणि घरी आज चारा आणायलाही कोणी नाही. तुम्हाला दाखवून देतो मी डबरं किती भरले पहा, एवढं पाणी आलं. हे पहा, कोरडं ठाण झाले होते हे डबरं, सगळे भरले. आता बकऱ्याला पाणी पाजायचं टेन्शन नाही, बकऱ्या कुकडेही पाणी पितात. डबरं भरले म्हटल्यावर बकऱ्याला पाणी पाजायचं टेन्शनच नाही. सगळे आटले होते, हे सगळे भरले सडकचे डबरं. तर विचार करा मग पाणी किती आलं शीन, लय जोरात पाणी आलं. माझ्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, पाणी किती आलं ते. बंधू घरी आले होते काल पाण्यातच, मी तर नाही लागली पाण्याच्या हाती, पण बंधू लागले, रुपा आणि दादा सगळे ओले होऊन आले. चला मग पोचता आता वावरात.
कारण एका हातानं असा मोबाईल धरू धरू हातही गहून आला आणि एका हाता आहे पाण्याची बॉटल आणि छत्री. आणि हे बाया येऊ राहिल्या आता मांग मांग बिचाऱ्या, एवढ्या त्रास देतात की कोण्याच देवानं घडवलं यायला माहीत नाही. मांगच येतात म्हणते. हे आजी पहू राहिली. हे अशा पवतात बकऱ्या, जाणून पिकात जातात. पोचलो आता सध्याच वावरात आम्ही. आजीची वेणी पाच गोमू येणी <laughs> गोमू येणी घातली तिनं. आणि कालच्या पाण्यानं कापसं पा कसे झाले, कापसाच्या जशा वाती झाल्या, लोंबकले खाली आणि वले हात कापसा अजून. पा हे कापसं. आणि सोयाबीनचं तर मग विचार विचारूच नका. कापसाचे जर हे हाल हात तर सोयाबीनचे काय हाल असतील. आणि हे अशा चरू राहिल्या आमच्या बकऱ्या इकडे, दोघी मिळून चारा लागतात. कापसाचं तर डेंजरस काम आहे आता. याच्याला एवढे भारी जातात हे कापसं की लय बोटं फुटतात तरी येचा लागतात. आणि भावही कमी भेटते पाण्याचा कापूस म्हणजे म्हणजे शेतकऱ्याचं जिकून तिकून मरणच आहे. आणि आज सगळे लोक घरी आत पाण्याच्या ना, कारण आज काहीच चालत नाही, कापूस नाही असताय ना सोयाबीन नाही काढताय. सोयाबीन काढायला गेलं तर मशीन चालत नाही, एवढे रस्ते खराब झाले. आता सडकवर हाय म्हणून सगळे डबरं भरले आणि तिकडे गड्ड्यात तर मग पुढे सरा गाराच झाला शिन. कसे मसे जेसीबीनं रस्ते दुरुस्त केले होते ते बी झाले आता जसेच्या तसेच. म्हणून आता काही काढायचं काम नाही सोयाबीन, रस्ते होय लोक डबल. आणि आता आमची तिकडे तर एकच गंजी राहिली, आता कोण करते रस्ते दुरुस्त, कोणीच नाही करत. तर राहिलं का मग सोयाबीन? आता पाहू पुढे का आहे तर ऊन तपल्यावर. पाणी पावसाचे असे हाल होतात बकऱ्यावाल्याचे. अडीच वाजले फक्त आता पाणी चालू झालं, चाललो घरी. आणि आज मी शूट करू राहिली कारण की माझ्याजवळ आहे छत्री आणि मोबाईल सेफ आहे मला. छत्री घेऊन चालली मी. आणि एवढं म्हणजे पाणी येऊ राहिलं. आजी आणि आजीच्या बकऱ्या तीन मांगा आहेत अजून, बाकी सगळ्या पुढे आहेत. हे चाललं आता घरी. अडीच वाजताच ना बकऱ्या फुगल्या ना काही, त्याचे अर्धपोटी होऊ राहिलं ना. आज तर घरी चारा नाही आणि बंधूही आज काही वावरात गेले नाही. बंधू आज आज घरीच, बंधू नाही केले बंधूचे काम घरी राहून, कारण की पाणीच चालू आहे. चला टुंगे, हे बकऱ्या लागलो आता सडकवर, आता काही टेन्शन नाही. किती पाणी आलं तर काहीच टेन्शन नाही आता, कारण की आता लागलं रोडवर आणि बकऱ्याची पकल्या मस्त. बकऱ्या चरवायला आता.
हे पहा, त्याचे पोट भरत नाही तर खातात बिचारे काही बी, तरोटे तारोटे. बकऱ्या पाहिजे रे, खाना वा बाई खाना, तू कल्लाच करत मावले. हे सगळे रोडवर अशी गर्दीच झाली बकऱ्याची. हा आमचा डॉन आणि हे ललताजी.
मोबाईल आहे पाण्यात ओला होऊन राहिला ना.
आणि घरी बनवणं चालू आहेत कानोले. आता हे वर्षातून एक बार येतात दिवाळीचे कानोले खायले. आता हे लोक बेश्रमाचा बाजार म्हणू का काही म्हणू, पण कानोले तर खातोच मी. चिवडा नाही खाल्ला अजून, पण कानोले खातोच, कारण आज बकऱ्या घेऊन गेली होती, भाकर नव्हती नेली संग. हे इकडे बनवणं चालू आहेत कानोले. आज पाणी पाऊस आहे तरी काम पण पडलं थोडं. आणि पाय किती बेश्रम ऊन हाय, पाणी चालू हाय आणि ऊनही हाय. असं ऊन तपलं असतं सडकवर तर मी ततीच नसती राहिली बकऱ्या चारायला. आता डबल जायला लागते काय काय माहीत बकऱ्या चारायला, पण पहिले आता खाऊन घेतो जरासं, पण मग जातो. आणि आज दुपारी घरी आलो तो खायला भेटू राहिले नूडल्स, कारण मी तुम्हाला सांगितलं की बंधू अकोल्याला गेले, आज वावरात नाही गेले, तर आता खाऊन घेतो नूडल्स आणि डबल बकऱ्या घेऊन जातो. वातावरण सगळं खुल्लं झालं, पाणी नाही आता. कशाही बी सहा वाजे लोक चरतात, मग दोन वाजताच पाणी आलं. लय असा हे झालं, घरी या वापस, आणखी बकऱ्या न्या, आणि त्याच्या पोटातही चारा नाही आणि आज घरी बी चारा नाही, त्यासाठी आता आणखी डबल न्यावं लागत बकऱ्या. पण पहिले खाऊन घेतो नूडल्स, म्हणजे पोटात असलं की बकऱ्याच्या मागं कितीही पैता येते. पण झालं होतं घरी असताना डबल आणला बकरा, डबल तबा पाणी चालू झालं आणि बकऱ्या पाहू राहिला आता घरी निघतातच ते घराच्या रस्त्यानं आता.